Lok Sabha निवडणुकीच्या मतमोजणीच्या ठिकाणी होणारी गर्दी लक्षात घेता ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी वाहतूक मार्गात बदल करण्याचे आदेश काढलेत. 4 जून रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतमोजणी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर अहमदनगरमधील maharashtra राज्य वखार महामंडळ नागापूर MIDC येथे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आणि shirdi लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. मतमोजणी ठिकाणी मतमोजणी अधिकारी, कर्मचारी तसेच उमेदवार प्रतिनिधी आणि निकाल ऐकण्याकरिता मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडावी याकरिता तसेच निकाल ऐकण्याकरिता मोठ्या प्रमाणावर येणारे कार्यकर्ते आणि नागरिक यांचा वाहतुकीमुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कार्यकर्ते आणि नागरिक यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून maharashtra राज्य वखार महामंडळ नागापूर MIDC ahmednagar येथे येण्या जाण्याच्या मार्गावरील वाहतुकीचं नियमन करणं आवश्यक असून त्यानुसार ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी 4 जून रोजी येथील वाहतूक मार्गात बदल केलाय. साईरत्ना हॉटेल चौक, L&T colony, Paras कंपनीपर्यंत जाणारा रस्ता, maharashtra राज्य वखार महामंडळ लगत चारही बाजूचे रस्ते, प्रस्तुत आदेश परवानगीने दिलेले शासकीय वाहन, संरक्षण विभागाची वाहने, स्थानिक प्रशासनाने अत्यावश्यक कारणास्तव परवानगी दिलेली वाहने यांना लागू राहणार नाहीये. तसेच ahmednagar जिल्हाधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर ग्रामीण उपविभाग तसेच ahmednagar तहसीलदार, प्रभारी अधिकारी, MIDC police station आणि शहर वाहतूक शाखा ahmednagar यांनी दिलेल्या आदेशानुसार आपल्या नेमणुकीचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार नेमावे. संबंधित मार्गावर आवश्यक त्या ठिकाणी बॅरिगेट करून कार्यवाही करावी, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेत. Bureau report, news today 24, ahmednagar.